सन्मान ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरेंनी मला अतिशय अर्वाचे भाषेत स्वीकार करून तू आंदोलन करतो कसं करतो तू आंदोलन करूनच दाखव मग बघतो तुझ्याकडे तुला लय ले मस्ती आल्या अशा पद्धतीनं अरेरावे केली तुझा आका कोण आहे ते पण बघतो तुला आणि तुझा तुषार खराब केल्याशिवाय राहणार नाही असं तीन चार वेळा ठासून सांगितलं या संदर्भात मी मसवड पोलीस स्टेशनला मान्य मुख्यमंत्री मान्य दोन्ही गृहमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री जिल्हा प्रशासनाने जिल्हा पोलीस अधीक्षक अधिक्षक निवेदन सुधर Thank you. भागातील वळई जांभोळी गंगोती पुळकोटी देवापूर पळसावडे शिरताव बनगरवाडी या गावांना तारळी योजनेचं पाणी तातडीनं मिळावं त्याचबरोबर दरवर्षी तीन आवर्तन मिळावीत आणि एल टू हेड या शासनाच्या नियमानुसार पाण्याचं समान पद्धतीनं वाटप व्हावं या संदर्भात आम्ही जलसं पाटबंधारा विभागाकडे पाठपुरावा करतोय परंतु आम्हाला अजून पाणी मिळालं नाही या भागात खरत आता पिकं आमची जळूनच गेली कॅनॉलला पाणी येणार या भरोशावरती आम्ही शेतीत गुंतवणूक केली पण पिकं जळून गेले ती जनावरांच्या सुद्धा पिण्याच्या पाण्याची अतिशय वाईट अवस्था आहे अशा वेळेला शासनानं किंवा मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीने डिक्लेअर केलं होतं अकरा मार्चला पाणी येणार त्यानुसार सुद्धा आलं नाही पाटबंधारा विभागानं त्यानंतर आठ एप्रिलला पाणी येणार असं जाहीर केलं परंतु आजही आमच्या भागात पाणी आलं नाही आता पाणी बंद व्हायची वेळ आली प्रशासन पाटबंधारा विभाग आम्हाला कागदावरती उत्तर दिले की आम्ही तुमच्या भागात पाणी दिलंय माझं त्यांना आपल्या माध्यमातून आव्हान आहे की तुम्ही ग्राउंड वरती या आणि लाभार्थ्यांच्या तिथं दाखवा की तुम्ही पाणी कुठं दिलेलं आहे आता या संदर्भात हे आंदोलन होऊ नये म्हणून प्रशासनाकडून खूप मोठ्या प्रमाणावरती काम केलं गेलं काल सकाळी या राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांचे दोन कार्यकर्ते माझ्या गावातील घरी आले आणि त्यांनी मंत्री महोदयांना आपल्याशी आहे असं म्हणून त्यांनी त्यांच्या फोनवरती मला बोलायला दिलं त्यावेळी सन्मान्य ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरेंनी मला अतिशय अर्वाच्य भाषेत शिगाळ करून तू आंदोलन करतो कसं करतो तू आंदोलन करूनच दाखव मग बघतो तुझ्याकडं तुला लय ले मस्ती आल्या अशा पद्धतीनं हरेरळी केली तुझा आका कोण आहे ते पण बघतो तुलाही मोठा पुढारी झालाय का आणि तुझा तुषार तु खराब केल्याशिवाय राहणार नाही असं तीन चार वेळा ठासून सांगितलं मला आपल्या या माध्यमातून सांगायचं आहे की माझा तुषार खराब करतो म्हणजे नक्की काय शेतकऱ्यांचा पाहण्यासाठी आक्रोश असताना जर त्यांच्यावाशी दडपशाही केली असेल तर अशा दडपशाहीला आम्ही अजिबात भीक घालणार नाही आमची हक्काची मागणी आणि जो आम्हाला अधिकार दिलाय तो आंदोलन करण्याचा अधिकार आम्ही निश्चितपणे बघा दबाव कुणी कशाही पद्धतीनं आमच्यावर दबाव आणला तरी आमच्या हक्काची लढाई आम्ही शंभर टक्के लढू तुमचा तुषार खराब करू या पद्धतीने धमकी देणं हा महाराष्ट्राला कलंट काय मी अशा प्रवृत्तीचा जाहीर विरोध करतो आणि प्रशासनाला या शासनाला सांगतो की या संदर्भात आम्हाला तातडीनं पाणी द्या हा जो प्रकार मंत्री जयकुमार गोरे साहेबांनी केलेला आहे तो अतिशय निंदनीय मी याचा तीव्र निषेध करतो या संदर्भात मी मसोड पोलीस स्टेशनला मान्य मुख्यमंत्री माननीय दोन्ही गृहमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री जिल्हा प्रशासनाने जिल्हा पोलीस अधीक्षकांना या संदर्भात निवेदन सुद्धा दिलेलं आहे